लागली आहे. रस्त्यानं चालताना, प्रवास करताना इतकंच काय, काहींना झोपताना सुद्धा मोबाईल फोन अगदी जवळ लागतो, पण त्याचे अनेक दुष्परिणाम सुद्धा आहेत. पाहूया त्यावरचा हा स्पेशल रिपोर्ट.
झोपताना मोबाईल जवळ ठेवताय? सावधान. फोन जवळ ठेवल्यानं कर्करोग होण्याची भीती. मोबाईल रेडिएशनमुळे धोका वाढतो. बहुतांश लोक झोपताना मोबाईल फोन उशीजवळ किंवा पलंगाजवळ घेऊनच झोपतात. मात्र ही सवय तुम्हाला अत्यंत धोकादायक ठरू शकते. मोबाईल जवळ घेऊन झोपल्यानं फक्त तब्येतच बिघडत नाही, तर कॅन्सरचाही धोका वाढतो, असं जागतिक आरोग्य संघटनेनं म्हटलंय. मोबाईलमधून निघणाऱ्या रेडिएशन्समुळे आपला मूड खराब होत असल्याचंही उघड झालंय. मागच्या काही वर्षात मोबाईल अविभाज्य भाग बनलाय. मोबाईल फोनमुळे गॅमा रेडिएशन एमिट होत असतं. रात्री झोपताना फोन उशीजवळ आणि बऱ्याचदा चार्जिंग पॉइंटला लावून ठेवलेला असतो. त्यामुळे जी इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड तयार होते त्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्डमध्ये आपण झोपत असतो. गॅमा रेडिएशनमुळे खरंच कॅन्सर होतो का, यावर अजून संशोधन सुरू आहे. भविष्यकाळात संशोधनानंतर सखोल माहिती मिळेल. मात्र सध्या तरी मोबाईल फोन्समुळे चिडचिड वाढली आहे, एकाग्रता कमी झाली आहे. मोबाईल एडिक्शन त्रासदायक असून त्याचा थेट कॅन्सरशी संबंध जोडणं याला अजून वेळ लागेल. मात्र मोबाईलचा कमीत कमी वापर तसंच झोपताना मोबाईल फोन किमान तीन ते चार फूट लांब ठेवावा. बदलत्या जीवनशैलीमुळे येत्या काळात देशात सर्वाधिक रुग्ण कॅन्सरमुळे ग्रस्त होतील.
मोबाईल फोन्समुळे एक गॅमा रेडिएशन एमिट होत असतं आणि त्यातले त्यात रात्री झोपताना अनेक वेळेस तो फोन आपल्या उशीच्या जवळ असतो आणि तो चार्जिंग पॉईंटला लावून ठेवलेला असतो. तर ते जे इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्ड क्रिएट होत असते, इनव्हेरिएबली आपण त्या इलेक्ट्रोमॅग्नेटिक फील्डमध्ये झोपत असतो.
इतकंच नाही तर मोबाईल उशापाशी ठेवल्यानं डोकेदुखी, स्नायूदुखी आणि इतरही आजार बळावतात.
मोबाईल फोन्समुळे इरिटेबिलिटी, चिडचिडपणा वाढलेला आहे, कॉन्सन्ट्रेशन कमी झालेलं आहे, एक एकाग्रता लहान मुलांमध्ये किंवा युवा वर्गामध्ये पण कमी झालेली आहे. म्हणजे मोबाईल फोनचं ॲडिक्शन हे त्रासदायक आहे हे सर्वांनी मान्य केलेलं आहे.
मोबाईलचे रेडिएशन्स घातक आहेत, त्यामुळे झोपताना किमान तीन फूट मोबाईल दूर ठेवा, असा सल्ला तज्ज्ञ देत आहेत. Abhijit Sonawane, Saam T V news.